नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वच महिलांना सणासुदीच्या दिवसामध्ये छान नटून थटून तयार व्हायला खूप आवडतं. सुंदर साडी नेसल्यावर महिला गळ्यात सोन्याचे किंवा मोत्याचे दागिने घालतात. मोत्याचे दागिने कोणत्याही साडीवर छानच दिसतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सणासुदीच्या साडीवर किंवा इतर वेळी घालण्यासाठी सुंदर तन्मणीचे डिझाईन्स पाहणार आहोत, जे सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोन्याच्या दागिन्यांना वेगळी झळाळी असली तरी मोत्याच्या दागिन्यांचे सौंदर्य हे काही वेगळेच असते. गळ्याशी चिंचपेटी आणि त्याखाली हा लांब तन्मणी घातला की मग इतर कोणत्याही दागिन्यांची गरज पडत नाही किंवा नुसता तन्मणी गळ्यात घातला तरी तो खूप आकर्षक वाटतो. पारंपरिक मोत्याचा तन्मणी हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक दागिना आहे. मोत्यांची तन्मणी घालण्यासाठी साडी किंवा पारंपरिक पोशाखासोबत ती शोभून दिसते. आधुनिक पेहरावासाठी ती सध्या ड्रेससोबत किंवा कुर्त्यासोबतही घालून तुम्ही एक वेगळा लुक तयार करू शकता. विशेषतः जर साडी पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीची असेल तर तुम्ही साडीच्याच रंगाशी जुळणारा तन्मणी निवडू शकता. मोठ्या आकाराचे किंवा भरीव तन्मणी पैठणी किंवा सिल्कच्या साडीवर सुंदर दिसतात. यामुळे या प्रकारच्या तन्मणी पैठणी साडीवर उत्तम पर्याय आहेत. रंगीत खड्यांचे आणि वेगवेगळ्या रंगांचे मणी असलेले तन्मणी तुम्हाला नक्कीच आवडतील. कोणत्याही रंगाची साडी परिधान केल्यानंतर रंगीत तन्मणी शोभून दिसतात. या तन्मणीमध्ये वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात, जसे की तीन, पाच किंवा सात खड्यांचे पदक ह्याला बसवलेले असतात. ह्या तन्मणीमध्ये सध्या गोल्ड प्लेटेड, मोती आणि ऑक्सिडाईज असे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. खास प्रसंगी गळ्यामध्ये तन्मणी घातल्यावर खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या तन्मणीचे सुंदर डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.